नमस्कार, खेकडा भजी करतोय आपण आज. दोन मोठे कांदे चिरून घेतलेत मी. त्यात मीठ घालून आपण हे पंधरा ते वीस मिनटं आपण भिजत घालणार आहोत. छान मुरलं पाहिजे. कोथिंबीर भरपूर टाकायची, त्याने फार टेस्टी होतं. हळद एक चमचा, लाल तिखट आणि यात मावेल तेवढे बेसन, अंदाजे चार चमचे जातं. छान एकजीव करून घेते. घट्टसरच ठेवायचे. थोडंसं लागलं तर अजून टाकू शकता. यात मोहन, सोडा वगैरे काहीही घालायची गरज नाही. छान मस्त खुसखुशीत खेकडा भजी तयार होतात. आता आपण तळून घेऊयात. तेल गरम हवं. मी जरा गॅस बंद केला आहे, खूपच तेल गरम झालं होतं. आता चालू करेन परत. मीडियम गॅसवर भजी तळते. सगळ्या साईडने मस्त कुरकुरीत होऊन द्यायची आहेत. व्हिडिओचा स्पीड जरा वाढवला आहे. आपल्या अंदाजाने गॅस कमी जास्त करत व्यवस्थित तळून घ्यायची आहेत.
मिरची पावडर चांगली वापरली की कलरही छान येतो. अशा अनेक सुंदर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बघत राहा. तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असतील तर ते देखील कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा, मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे आपली श्रावण महिन्यातली कांदा खेकडा भजी तयार झाली आहे. आकार तर अगदी खेकड्यासारखाच आला आहे, पहा ना, हो ना. चला तर पुढच्या भेटूयात, परत भेटूयात. तोपर्यंत मस्त खा, हसत रहा. धन्यवाद.